नमस्कार, भारती किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे भांड्यांचा पसारा न करता एकदम सोप्या पद्धतीने तूप तयार करण्याची पद्धत. तर इथे मी पंधरा दिवसाची साय घेतलेली आहे. साय आपल्याला मोठ्या भांड्यामध्ये काढायची आहे. चम्मचने किंवा रवीने चांगल्या प्रकारे मिक्स करायची आहे. तीन ते चार मिनिटे चम्मचने चांगल्या प्रकारे हलवून घ्यायची आहे. त्यामुळे साईमधलं पाणी हे वेगळे होईल. तीन ते चार मिनिटांनंतर एक ग्लास थंडगार पाणी घालायचं आहे आणि पुन्हा दोन ते तीन मिनिटे चम्मचने हलवून घ्यायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती छान असा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. चम्मचला लागलेलं लोणी काढून घेत आहे. आता आपल्याला तयार झालेला लोण्याचा गोळा पाण्यामध्ये घालायचा आहे. तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. लोण्याचा गोळा पाण्याने स्वच्छ धुवून झालेला आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये लोण्याचा गोळा घालायचा आहे. चम्मचने मिक्स करायचा आहे. मीडियम गॅसवरती शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मधून मधून चम्मचने मिक्स करत जायचं आहे. अशा पद्धतीने तूप तयार केल्यामुळे छान असं दाणेदार तूप तयार होते. तूप तयार करते वेळेस गॅसची फ्लेम मात्र मीडियमच ठेवायची आहे आणि मधून मधून चम्मचने मिक्स करत जायचं आहे.
तर अशा पद्धतीने तूप तयार झालेले आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. चम्मचने पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका भांड्यामध्ये गाळणीने गाळायचं आहे. तर तुम्ही बघू शकता जेवढी आपली साय होती तेवढंच तूप तयार झालेलं आहे. छोट्या चम्मचने प्रेस करत तूप काढायचं आहे आणि अशा पद्धतीने साजूक तूप तयार झालेलं आहे. तर ही तूप तयार करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.